नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, pradhanmantri aawas yojana ग्रामीण अंतर्गत आता घरकुले मंजूर जे लाभार्थी आहेत त्यांची यादी आपल्याजवळ आलेली आहे. या लाभार्थ्यांना लवकर जे आहे घरकुल वाटप होणार आहे. आता ही जी यादी आहे ती एप्रिल 2024मधली यादी आहे आणि या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला घरकुल मिळणार आहे. तर चला, यादी कशी डाउनलोड करायची ते बघून घेऊया. सर्वात अगोदर तुम्हाला गुगल क्रोममध्ये यायचं आहे. गुगल क्रोममध्ये टाकायचं आहे pradhanmantri aawas yojana ग्रामीण PMAYG असं या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. जे अशा प्रकारे मी ज्याप्रमाणे टाकलेले आहे तो टाका आणि सर्च या बटनावर क्लिक करा. तुमच्यासमोर एक नवीन पेज जे आहे ओपन होईल आणि सुरुवातीला जो पेज दिसत आहे त्या पेजवर फक्त तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पेजवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर pradhanmantri aawas yojana ग्रामीणची वेबसाईट येईल. या ठिकाणी बघू शकता, ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार, pradhanmantri aawas yojana ग्रामीणची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. जर तुम्ही ही मोबाईलमध्ये वेबसाईट बघत असाल तर तुम्हाला या ठिकाणी 3 डॉटवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जे आहेत खाली यायचं आहे आणि या ठिकाणी डेस्कटॉप साईटमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी डेस्कटॉप साईटमध्ये कन्वर्ट करून घेतलेली. आता या ठिकाणी कन्वर्ट केल्यानंतर तुम्हाला जे आहे सर्वात अगोदर या ठिकाणी जे आहे आवास सॉफ्ट नावाचा जो ऑप्शन दिसत आहे त्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघू शकता 2 नंबरला आहे, त्यामधील रिपोर्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता आपण ज्यावेळेस रिपोर्ट या बटनावर क्लिक करू आपल्यासमोर एक नवीन पेज जे आहे ओपन होईल आणि तो अशा प्रकारे असेल. तुम्हाला खाली यायचं आहे, खाली यायचं आहे, खाली या ठिकाणी ई सेक्शनमध्ये या ठिकाणी SECC रिपोर्टमध्ये 4 ऑप्शनमध्ये जो कॅटेगरी वाईज SECC data जे दिसत आहे, SECC data verification summary, यावर तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा पेज येईल. आता या ठिकाणी तुमचं राज्य निवडायचं आहे. ज्या राज्यामध्ये राहतात तो राज्य निवडा. जसं आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्र जिल्हा निवडायचे, तुम्ही ज्या जिल्ह्यामधून राहता तो जिल्हा निवडायचा आहे. आता त्यानंतर तुमचा तालुका विचारला जाईल, ज्या तालुक्यामध्ये तुम्ही राहता तो तालुका निवडा. त्यानंतर ज्या गावामध्ये तुम्ही राहता तो गाव निवडायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही तो गाव निवडा आणि त्यानंतर तुम्हाला खाली जे कॅप्चा जशास तसं टाकायचं, म्हणजे आता बेरीज सांगितली तर 80 + 22 102 या ठिकाणी आपण उत्तर दिले. तर तसं तुम्ही या ठिकाणी त्या कॅप्चाचं उत्तर द्या आणि सबमिट या बटनावर क्लिक करा. आता तुमच्यासमोर या ठिकाणी एक नवीन पेज जो आहे अशा प्रकारे ओपन होईल आणि यामध्ये ज्या उमेदवारांचं नाव आहे त्यांना 2024मध्ये या ठिकाणी घरकुल मंजूर होणार आहे. हे जो डाटा आहे व्हेरिफिकेशन झालेल्याचा डाटा आहे आणि त्यामुळे या लाभार्थ्यांना घरकुल आता मंजूर होणार आहे. तुमच्या गावामध्ये किती लाभार्थी आहेत, या गावामध्ये आपण लिस्ट बघितली, फक्त 2 लाभार्थ्यांना जो आहे आता पुढील महिन्यामध्ये किंवा 2 महिन्यामध्ये या ठिकाणी त्यांना घरकुल मंजूर होतील, त्यांच्या घरकुल यादीमध्ये नाव येईल आणि त्यांना घरकुलांसाठी पैसे मिळतील. तुमच्या गावामध्ये असे किती लाभार्थी आहेत, त्यांना या ठिकाणी घरकुल आता लवकरच मंजूर होणार आहे. तुम्ही अशा प्रकारे जे आहेत यादी बघू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.